जय हिंद. आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत असणारे एस टी स्टँडवर दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील सोन्याची चेन चोरून नेल्याबाबत दाखल असलेल्या गुन्ह्यात आळेफाटा पोलिसांनी विशेष मेहनत घेऊन माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री अंकित गोयल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री मितेश गट्टे साहेब तसेच जुन्नर उपविभागाचे पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे तपास पथकाने तपास करून रामेश्वर अंबादास जाधव व इतर सात यांना अटक केली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार अण्णा ढेपे राहणार बीड व आकाश बेंद्रे राहणार बीड यांना त्या चोरीच्या गुन्ह्यातील सोने विकल्याची माहिती मिळाली. तसेच या गुन्ह्याचा तपास करीत असताना आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी दाखल झालेले इतर चार गुन्हेही उघडकीस आलेले आहेत. या एकूण गेलेल्या चोरीच्या मालापैकी एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात वीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दुसऱ्या गुन्हा सातशे सदतीस ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात दहा ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, तिसरा गुन्हा आहे सातशे त्र्याहत्तर ऑब्लिक तेवीस यात बावीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड व सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात अठरा ग्रॅम वजनाची लगड पोलिसांकडून जप्त करण्यात आलेली आहे. तसेच सदरचा गुन्हा करताना वापरलेले बोलेरो कंपनीचे वाहन पोलिसांकडून जप्त करण्यात आलेले आहे. याशिवाय यापूर्वी आळेफाटा पोलीस स्टेशनकडून एकूण याच प्रकारचे अठरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि या गुन्ह्यांमध्ये साधारणपणे पन्नासपेक्षा जास्त तोळे वजनाचे सोने आणि पंधरा तोळ्यापेक्षा जास्त वजनाची चांदी पोलिसांकडून आत्तापर्यंत जप्त करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून वारंवार जनतेला आवाहन करण्यात येते की प्रवासादरम्यान आपले मौल्यवान दागिने व चीजवस्तू यांची काळजी घ्यावी. दागिने आपण प्रवास करताना स्कार्फने झाकून घ्यावे. तसेच मौल्यवान चीजवस्तू असलेली बॅग ही पाठीवर किंवा काखेत न लटकवता ती आपल्या पोटावर दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन प्रवास करावा, जेणेकरून गर्दीचा फायदा घेऊन चोर गळ्यातील दागिने व बॅगेतील मौल्यवान वस्तू चोरणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी असे आळेफाटा पोलीस स्टेशनकडून प्रवाशांना आवाहन करण्यात येत आहे. आपण या गुन्ह्यांचा छडा लावलेला आहे. आमचं तपास पथक याच्यात विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि यापूर्वीही चोरी करणारे चोर यांची गुन्हे करण्याची पद्धत आणि ते कशा प्रकारे चोरी करतात आणि आपला कुठेही सहभाग दिसू नये यासाठी दक्षता घेत असतात. परंतु आपण त्या ठिकाणी लावलेले कॅमेरे व इतर माहितीच्या अधिकारे माहितीच्या आधारे त्यांना आपण ट्रेस केलेले आहे आणि त्यांच्याकडून हा माल रिकवर केलेला आहे. गुन्ह्यात वापरणारी गाडी ते पोलीस स्टेशनच्या किंवा एस टी स्टँडच्या जवळ न वापरता दूर कुठेतरी लावतात आणि मग चोरी केल्यानंतर एक एक जण विखुरून त्या गाडीपर्यंत पोचतात, अशी त्यांची मोडस आहे. ती लक्षात आल्यामुळे पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात.
पोलिसांनी कधीतरी जिल्ह्याच्या बाहेर जाऊन कारवाई केली, यांना टोल नाक्यावर ताबा घेतला, त्या कसं काय सांगितलं तर.
या आरोपितांचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांनी मार्गदर्शन वेळोवेळी लाभलेले आहे आम्हाला. वरिष्ठांनी आम्हाला त्यांच्या अनुभवाचा वापर करून या गुन्हेकामी मार्गदर्शन केल्यामुळे आमचे तपास पथकाचे अधिकारी श्रीयुत बडगुजर साहेब, त्यांची सोबत असणारे एस I Dumre, हवालदार विनोद गायकवाड, नरेंद्र गायकवाड, भीमा लोंढे, हनुमंत ढोबळे, शिंगाडे, दुपारगुडे, अमित पाडके, माळुंजे अरगडे, केशव कोरडे हे यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले पोलीस आमची टीम आहे. आणि यापूर्वी सांगितल्याप्रमाणे त्यांनी अठरा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा वापर करून हे गुन्हे त्यांनी बाहेर जिल्ह्यात जाऊन आरोपींना आणून हे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. जय हिंद.
एकूण
एकूण आरोपी आहेत सात आणि त्यानंतर ज्यांना सोनं विकलं ते दोन, असे नऊ आहेत.
आणि मेन मास्टर माइंडेड आहे त्याच्यामधला तो
आहे सगळी टोळीच आहे, टोळी सगळे मिळूनच करतात.
म्हणजे दहा जण टोटल.
नाही, नऊ नऊ.
नऊ.
किंवा बऱ्याच वेळा पब्लिकला सांगूनही साधारणपणे दोन दिवसाआड एकतरी चोरी बसस्थानकात होते आणि प्रवाशांनी आत्तापर्यंत दोन वेळा घटना झाल्या तर प्रवासी सांगतात की चोर धरून त्यांनी पोलीस स्टेशनला जमा केले तरी तिसऱ्या दिवशी चोर स्टँडमध्ये परत असतो. यामागचं नक्की कारण काय?
यामागचं नक्की कारण तरी सकाळ संध्याकाळ पोलीस आणि पत्रकार बांधव व आजूबाजूचे पोलीस मित्रही चोरी होऊ नये याची दक्षता घेत असतात, परंतु गर्दी आणि रांगेत प्रवासी बसमध्ये चढणे किंवा उतरणे ही प्रक्रिया होत नसल्यामुळे सदरचे प्रकार वारंवार घडत आहेत. तरी पोलिसांकडून वारंवार आवाहन करण्यात येत आहे. तसे आम्ही आपल्यामार्फतही यापूर्वी आणि यानंतरही वेळोवेळी आवाहन करून जनतेला जागरूक करणार आहोत आणि या चोऱ्या कशा थांबतील याची दक्षता घेत आहोत. जय हिंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.